हॅलो, हां बोला ना. आज आहे ना माझा मूड आहे ना इतका भारी आहे ना का बस. कधी तुम्ही कधी येता भेटायला? हां लवकर या ना. बरं ठीक आहे चालेल. पण मी काय म्हणते, आज आपण करूनच घेऊ शॉपिंग. हां हां लवकर या. पण तुम्हाला ना तुमचे काढून द्यायचं म्हटलं ना लय टेन्शनमध्ये येते तुम्ही यार. मला ना <laughs> असं केलं का लय राग येतो. काय अहो पैसे म्हणते मी, येडच बाई. चालेल ठीक आहे, बाय.
हाय, ही बाई आहे ना, नुसते कपडे घालून फिरते बा. आता नाही हिला कपडेच काढायला लावतो, अवघड ऐकत नाही. काही दिसा ना निसा ना, रिकाम तर डोकं लावायचं. झाले फोटो काढून? हं?
हां झालं फोटो काढायचं. तुम्ही अचानक इकडं कसे काय आले आज आमच्या इथं?
आलो म्हणजे यावाच लागलं, यावाच लागलं नाही इलाज नाही यावं लागलं.
हा अहो पण विचारलं नाही काही नाही काही नाही. तसेच तुम्ही दरवाजा उघडा होता का?
मग काय विषय विचारायचं काय त्याच्यामध्ये? हं?
डायरेक्ट कुठे घुसायचं
घुसायचं म्हणजे काय आपलंच आहे ना हे.
आपल्याच्या? अहो
मग एक नाही नाही एका मजल्यात तू राहत, एका मजल्यात मी राहतो, मग म्हणजे आम्ही वर नाही यायचं का?
वर यायचं नाही, पण तुम्हाला माहिती आहे ना एकटी बाई माणूस वर आहे, मग कस काय जावा वर?
तिला बाई माणूसला का मी का धरलं का तुला का काही केलं? हां
नाही पण बाई कोणी पाहिलं तर काय म्हणन लोक?
मग जाय ना, पाहिलं तर पाहिलं.
काय जाय ना पाण्यात पाहिलं
हे बरं बरं ते जाते मरते. ते माझा मेन विषय ऐक ना, कपडे काढ ना, कपडे कपडे.
काय झालं? हा कपडे काढ म्हणजे? ए बाबा येडा झाला काय तू?
अरे मला काही दिसेना ना,
मग काय पाहायचंय तुला मावाला?
जेव्हा तू कपडे काढशील तेव्हा मला दिसेल.
अहो पण तुम्हाला पाहायचं काय आहे माझं वालं? आणि तुम्ही असं काय करू राहिले म्हणे कपडे काढ बाई ग.
कपडे जर जोपर्यंत काढीत नाही ना तोपर्यंत मला काही दिसणार नाही. ये भले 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 कर.
या बा तुम्ही असं काही पण ना बोलत नका जाऊ बरं का.
हां
मला ना आधीच तुमचं ना नाव पूर्ण डॅमेज आहे कॉलनीमध्ये, आणि तुम्ही रिकामा परत असं हे करू राहिले म्हणजे माझं बी नाव खराब करू काय मी तुमच्यामुळं?
हं. तुझं नाव म्हणजे मी तुला काय म्हणलो का दुसरं?
हा
मी फक्त म्हणलो बाई कपडे काढ.
मग तुम्ही आले डायरेक्ट आणि डायरेक्ट म्हणून राहिले कपडे काढ. जर उद्या मानावर ऐकलं असं तर ते काय म्हणून माझ्याबद्दल?
अच्छा नवरा काय म्हणेल?
हा तुम्ही मग मला कपडे काढायलाच लावू राहिले कसे काय? तुम्हाला लईच काढायचं आगताय, तुमच्या बायकोचे काढा ना तिकडे जाऊन.
ते हायचं खेळ नाही.
हा
मा बायकोचं काही नाही, ती ती नाही ठेवत बघ कपडे, ती असे बी ठेवत नाही मी असले हो, ती काढूनच घेते कायम.
हा ती काय काढून ठेवते बाई ग, काय बिनलाजा माणूस बाई हा.
हा कपडे काढ कायम काढून.
अहो पण मी माझा काय संबंध, मी का काढू कपडे?
बरं वरचे कपडे काढ, जाऊ दे मोरते, खालचे राहू दे तसेच, वरचे कपडे काढ फक्त, वरचे काढ फक्त.
हा भाई येडा झाला काय हा माणूस? अहो तुम्ही काय बोलताय या बा, तुम्ही असं काही पण नका बोलू बर का.
अगं काय झालं वहिनी, हे बघ लई सोपी गोष्ट आहे, तू जो जोपर्यंत कपडे काढणार नाही तोपर्यंत मला दिसणारच नाही काही.
काय काय? हा पण तुम्हाला पाहिजे काय, तुम्हाला लाज वाटते का असं काही बोलायला? हा तुम्ही तिरईत बाईला असं बोल राहिले, तुम्हाला पटायला पाहिजे काही.
येते त्याच्यात लाज वाटायचं काय?
लाज वाटायचं काय म्हणजे?
मी मी दुसरं काही बोललोच नाही ना.
हो तुम्हाला इतकीशी तरी लाज वाटायला पाहिजे का? तुम्ही मला असं काही काय बोल राहिले? इथं उगाच कोणी नाहीये म्हणून ठीक आहे, पण मग जर कोण असतं तर काय बोललं असतं का?
यायला काय लाज येते त्याच्यामध्ये?
इथं नाही असं काहीतरी आहेच म्हणून अचानक आला कपडे काढायला लागू राहिला.
आणि त्याला काय हाय असलेच कपडे काढते का?
हा
असलेच कपडे काढते का?
म्हणजे म्हणजे काही नसताना बळजबरी काढायचे, वर काढायचे.
नाही काही असलं तरच कपडे काढायचे का? वर नको करू, फक्त का काढून घे. वर कायला करायचे? वर केलं त्यांना काय उपयोग होणार आहे?
मग
आता काय दिसलं तर पाहिजे.
तुम्हाला पाहायचं काय? ए बाबा याचं काय करू यार.
अरे लय अडचण येऊ राहिली, लय अडचण, काही दिसा ना. काढ पटकन, काढ पटकन काढ.
तुम्ही ना तुम्ही आता मला डोकं खराब करू नका. चला बरं तुम्ही तुमच्या बायकोकडे बायकोकडे चला तुमच्या.
अरे म्हणजे बायको का आला?
हा तुम्ही मला चला आता तुम्ही ना बायकोकडे नको नेऊ म्हणजे काय?
अरे माझ्या बायको नको नेऊ. अरे ती लय बेकार आहे ती, ती ती भांडण व्हायची रिकामट्रानी.
तुम्हाला ला तुम्हाला लाज वाटते का मला असं काही बोलायचं? ना मला काय घे नाही. हा तुम्ही तुम्हाला काय मी आज तुम्हाला वाटलं का?
अरे लय लय माहिती होईल.
हा नाही तुम्ही ना तुम्ही चला पहिले आता.
आता मी तर काही बोललोच नाही तुला. हा काय काय तमाशा झाला बा?
हा तुम्हाला तुम्ही मला असं बोललेत कस काय? मी काय मला काही इज्जत नाही का? रस्त्यावर इज्जत आहे का माझी? हा काय म्हणलं नाही.
अरे मी तर तुला तसं काही म्हणलोच नाही ना, फक्त
नाही तुम्ही चला.
ऐक ना. अरे नको एवढं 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 कामासाठी ना.
तुम्हाला काय तुम्हाला काय मी पानसट वाटले का?
अरे आईला काही पाहिजे येड्याने करते काय माहिती. अरे हात तर सोड,
काय ग बाई,
हात सोड म्हणजे काय पागल समजतं का?
हात तर सोड बावळाट सारखी.
हा ये तनावरा
काय काम आहे? माझ्या नवऱ्याने काय केलं?
तनावऱ्याने काय केलं म्हणजे तनावरा मा डायरेक्ट वरती आला, मी टॅरेसवर वरती, तो डायरेक्ट मला म्हणून राहिला तुझे कपडे काढ. हा हे काय पद्धत झाली का?
का हो?
आता तिला दुसरं काय बोललो मी? काहीच नाही बोललो तिला, फक्त कपडे काढायला लावले.
कपडे काढायला लावून राहिला. हा
त्या बाईचे कपडे कायला काढायचे आपल्याला?
अरे त्रास होईल,
मग काय त्रास?
काय त्रास होईल मला?
तिलाच त्रास होईल.
कसला त्रास होईल
चला बरं, मला दाखवा बरं काय आहे, नेमकी काय आहे?
अरे तू ऐकत जाय, तिनं जर वरचे कपडे काढले ना तर मला काही थोडंफार दिसल.
नेमके काय म्हणजे विषय का? या माणसाला पाहायचं तरी काय? जर मानावर असता तर तिथंच त्याला कपडे काढून आणलं असतं.
थांब बाई, मी विचारते, लई बडबड नको करू.
अरे तुझा नवरा सुद्धा नाराज होणार नाही, तो सुद्धा खुश होईल.
का बरं खुश होईल मानावरा?
त्या
तुम्ही गबासाव, मला विचारू द्या पूर्ण काय झालं. काय झालं ग बाई?
तो डायरेक्ट वरती आला, मी माझी माझी वरती फोनवर बोलत होते, टॅरेसवर होते, तो अचानक आला आणि तो मला काय म्हणतोय, बाई म्हणे तो वरचे कपडे काढ.
काय हो,
अरे मी तिला सगळे नाही कपडे काढायला लावले, फक्त वरचेच काढायला लावले.
मग काय गरज आहे वरचे कपडे काढायचे?
काढायचे तुमच्या बायकोचे काढा ना, एवढी सुंदर बायको आहे, एवढं चांगलं आहे, तुम्ही माय काय कपडे काढून राहिले?
अरे
का बरं तिचे कपडे काढायचे?
हा
तुम्हाला लाज लज्जा नाही का?
याच काय लाज कुठे शेण खायला जायले का?
बोलते मी, थांब जरा.
अगं ऐक, तिने जर कपडे नाही काढले ना तर तमाशा होईल सगळा.
आपण जरा लाज वाटली पाहिजे. आज बिल्डिंग मधली बाई आली, उद्या जर चार चौकामध्ये आपलं जर नाव किती बदनाम होईल.
काय वाद नाही मी त्याच्यामध्ये, काय वाद नाही मी.
हा तर ती बाई कुठं जर बोलायला लागली कुठं काही,
अगं तिला मी काय म्हणलो, फक्त वरचे वरचे काढ म्हणलं, खालचे नाही काढायचे, फक्त वरचे कपडे काढ,
वरती काढायला लावले का?
फक्त वरचे काढ म्हणलं.
पण काय काढायला लावता तिला?
मला मला दिसलं म्हणजे बस झालं, मला काय
तुम्हाला
या माणूस पाहायचं
करायचंय.
काय पाहिजे तिचं?
काय,
Sent a notification that I can't read.
तिचं काय पाहिजे त्या बाईचं?
अरे तिचं नाही काय पाहायचं, मला काही दिसेना ना.
पण पाहायचं तरी काय?
तुम्हाला पाहायचं काय मला ते काही समजायलाच नाही.
यायला आता कसं सांगा बाबा.
डायरेक्ट गच्चीवर कपडे काढ म्हणताय,
अरे बाबा ते वरचे जर कपडे जर काढले नाही ना ना खराब होऊन जाईल सगळं.
काय खराब होईल?
कसं सांगा बा तिला समजा. बरं तुझं आधी मग तू ध्यान नको देऊ, एवढं कपडे काढ तू पहिले.
मी का बरं काढू? पाहिलं बाई परत आता आता याचा ना मी चपलान
सांग ना तिला कपडे
चला
तोंड जोडी
काढायला ना.
बरं, मला काय नेमकी काय काढायचं मला कळेल तरी.
ना, मी आता चपलान तोंड फोडीन आता.
चल तू तू चल वर चल, चल वर चल.
चला चला आपण पाहू, चला
तिला तिला समजून समजून नाही राहिले मी किती समजून सांगू राहिलं.
या बाई मी माझ्या नवऱ्याला फोन लावून सांगा ना, हे
हे तू
चला पाहू नेमकी
माणूस कपडे काढायला लावून.
हा चल चल तू वर चल.
काय काढायचं पाहू आपण. चला चला चला.
चल बरं बाई येऊन या बाय.
अगं ए बाई तू अजून ऐक बरं का.
हा बाई मी ना या इड उभी होते इड.
ए
हा यो बाबा अचानक आला आणि मला म्हणतो हे बाई हे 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 ते कपडे काढ. हे कोणचं वागणं झालं?
अहो, कपडे कशाला काढायला लावताय? ती बाई मला येऊन घरी ताना ताना बोलली. तुम्हाला काय अक्कल पाहिजे ना? हा,
याचे परत ढवळे झाले तरी तो मला म्हणून राहिला.
तू तू नाही काढणार कपडे?
मी काय काढू, मा काय संबंध आला?
अहो पण काढायचे कशाला तिचे कपडे ते तर सांगा ना मला, कारण तर पाहिजे ना.
अरे हे शेजारी ना कपडे, मी कोणते कपडे म्हणून राहिले तुला?
कोणचे कोणचे
कपडे तुला कळू तरी राहिले का? हे वरती तू वाळत घालले कपडे.
मग म्हणजे काय?
अगं हे कपडे काढ, प्लास्टर करायचंय, आणि जर तू नाही कपडे काढले तर सगळे सिमेंट उडवलं आणि सगळे डाग पडते तुझ्या कपड्यावर.
अरे देवा,
तर तुला म्हणून राहिलो कपडे काढ, कपडे काढ, कपडे काढ.
हा ना आमच्या तोंडात आता. अहो मग असं तुम्ही आधीच मोकळ्या भाषेत बोलले असते, मी कशाला तुमच्या एवढा पान पाचोरा केला असता इज्जतीचा.
हा अरे मला घाई आहे, कामाची घाई आहे.
तुम्ही मला सांगायचं सांगता नाही आलं का आपल्याच वरती तिला कपडे काढायला लावून?
मग तिला तेच सांगत होतो किती वेळाचं.
नाही मी तरी विचार राहिले म्हणे मला दिसना म्हणे, मला पाहता येईना म्हणे, कपडे काढ. मी त्याला म्हणून राहिले.
पाहता म्हणजे मला एक सांगा, तिकडे प्लास्टर करायचंय, ते गौंडी लोक, ते गौंडी लोक मी कसं काय लक्ष ठेवील?
हा म्हणजे त्यांच्या म्हणण्याचा दृष्टिकोन असाल. हा कपड्यावर उडल.
हं?
अहो पण मग असं त्यांनी सांगायचं ना डायरेक्टली.
तुझ्या कपड्यावर ना सिमेंट उडल, पाणी उडल, त्याचे डाग पडतील सिमेंटचे, ते डाग निघते नाही.
अहो पण मग तुम्ही मला आधीच बोलले असते, मी काय गेले असते खाली.
जाऊ द्या, घ्या बरं कपडे काढून जाऊ द्या, आम्हाला प्लॅस्टर मारायचं.
अगं मग तरी तुला तुला चांगलं म्हणून राहिलं मी, एकदा नाही दोनदा म्हणलो बाई खालचे राहू दे, मग खाली खाली ठेवले ते कपडे राहू दे बा, तू वरचे वरचे काढ फक्त. हा हे नुसतं येड्याचा बाजार आहे काय?
बरं बरं काढते आता, सॉरी बरं का. नाही माझ्या डोक्यात आहे ना आधीच गणगण चालू होती माझ्या नवऱ्याची.
हा आणि मी मी तुला म्हणलो मा बायकोचे काढून घ्यायला लावले मी तिला, तिनं पहिलेच काढून घेतले, तिनं टाकेले होते. बोलतो बोल
तुम्ही मला आहे ना आधीच सांगितलं असतं ना तर खरंच सॉरी, मी आता जे काही बोलले विसरून जा सगळं.
तिला आहे ना, तिला मी सांगितलं होतं का वरचे कपडे काढून घे.
म्हणे माई बायको सारखं काढून बसती म्हणे, तुम्ही काढा म्हणे.
नाही नाही तसं नाही म्हणलं मी, मा बायको कपडे काढून घेते बा असं कायम कपडे काढतात.
ते नाही. हा, वाळले का ते काढून घेते त्यांचं
बाई त्या
हा
म्हणलं असं.
नवऱ्याला काहीतरी चांगली सवय लावून अर्धवटच बोलत ना हा.
अहो ते तसेच बोलता.
अरे लई लई धावपळ राहते बाबा कामाची, त्याच्यामुळे असा त्रास होतो माहिती आहे का?
हा
मधून मधून कट करीत आहे का तुम्ही बोल ना.
हा बोललं नाही म्हणलं ब- झटपट समजाल बुवा. आता तुझी काय गणगण होती काय माहिती, तू त्या फोनमध्ये होती काय.
जाऊ द्या.
अरे देवा.
ओ घ्या तुमचे कपडे काढून.
काढ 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 पट.
बरं बरं चालेल करते.
हा
हायला काय म्हणा या बायला, एवढं चांगलंच तिच्या बाल्यासाठी मी सांगितलं.
तुम्ही पूर्ण वाक्य सांगितलं त्या बाईला समजलं नसतं का?
अरे पण ती माणसं यायची वेळ झाली माहिती आहे का? तिला म्हणलं मग वरचे कपडे काढ म्हणले, काय वेगळं का त्याच्यामध्ये?
तुम्हाला समजायला पाहिजे ना, असं म्हणायचं वरचे कपडे म्हणजे दोरी वरचे कपडे
हं
हा ते जर बोलले असते ना
काढा.
हं
तर मग झालं असतं बरं का सगळं सुरळीत, पण मग आता तेच अर्धवट बोलले, मी काय करू.
हं. बरं आता पाय बरं कपडे काढले तर कसं मोकळं दिसू राहिलं.
जाऊ द्या, तुमची चुकी नाही, यांची
दिसतंय ना.
मग
चुकी नाही.
हा
तिनं वरचे कपडे काढले, सगळं मोकळं दिसू राहिलं ना आता क्लिअर.
मग हा जाऊ द्या आता,
जाऊ दे आता झाली.
मग नाही काम करायला आता अडचण होईल का काही?
तुम्ही पण अर्धवट आहे खरं.
ब-
आणि त्यांचं कसं आहे बरं का,
हं?
हं.
ते ना काय काय गोष्टी विसरून जाता,
हा
बरं जाऊ द्या
विसरभोळे ते.
हं?
ते आता बाकीचे कपडे ना ते कोणाचे ते त्यांना काढायला लावा आता.
एवढेच आहेत तुझेवाले?
हा बाई एवढेच होते.
बरं बरं चाल मग बाकीच्या बायाला पण सांगा तू वरचे कपडे काढून घ्या म्हणून.
हा
आता तूच जाय बाई सांगायला, मला अर्धवटच सांगतो
बाई तू तुझे तू
नाही आता इथून पुढे ना त्यांना सांगणारच नाही.
घरात भांडण येईन.
हा हा तू हं, तू स्वतः सांग.
हा चला तुम्ही चला आता, घेऊ
हा काय
हा.
आपण काम करून चला.
व्हायचं झालं.